उन्हाळा चालू झाला की आपण भाज्यांपेक्षा कडधान्याच्या भाज्या आमट्या करत असतो. तर आज आपण असंच एक उडदाची आमटी इथे बनवून घेणार आहे. उडदाची आमटी प्रत्येक भागामध्ये ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आमच्याकडे अगदी हिरवं वाटण करून हिरवीगार अशी उडदाची आमटी बनवली जाते. तर चला कोणताही वेळ न घेता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उडदाची आमटी बनवण्यासाठी एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली, जी काळ्या सालीची असते, तिला पाठीमागे साल जी असते ती डाळ आपल्याला इथे घ्यायची. त्यानंतर ना पाणी घालून आपल्याला 3-4 मिनटं तशीच ठेवायची आणि नंतर ना आपल्याला 2-3 पाण्याने चांगली चोळून धुवून घ्यायची. उडदाची आमटी बनवताना जेव्हा आपण डाळ शिजायला लावतो तेव्हा त्यामध्ये चमच्याभर का होईना मीठ आपल्याला त्यामध्ये घालायचं. म्हणजे डाळ जी असते उडदाची आमटी डाळ जी असते ना ती गिळगिळीत होत नाही आणि जी मीठ घालून शिजवल्यामुळे ना तिची चवसुद्धा खूप छान लागते. डाळ आपण शिजायला लावलेली आणि डाळ शिजेपर्यंत इथे आपण हिरवं वाटण करून घेणार आहे. कोथिंबीर आपल्याला यामध्ये भरपूर घ्यायची. आता किती झणझणीत बनवायची त्यानुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. कढीपत्तासुद्धा आपल्याला वाटणामध्ये घालायचा आणि अर्धा चमचा जिरी मी इथे घातलेली आहे. लसूण आपल्याला यामध्ये भरपूर वापरायचा, कारण उडदाची आमटी म्हटलं की लसणाचं आणि कोथिंबीरचं आणि हिरव्या मिरचीचंच वाटण इथे केलं जातं आणि आलं आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं. थोडासा अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घालून घेतलेला आहे. गरम मसाला पूर्णतः ऑप्शन आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि अर्धा चमचा आपल्याला इथे घालायचं आहे धना पावडर. अर्धा चमचा मी इथे हळद घालून घेतलेली. वाटणालाच आपण सगळे मसाला घालतोय त्यामुळे नंतर ना आपल्याला इथे काही मसाले वापरायचे नाही. आणि परत एकदा एक चमचाभर मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं आवश्यकता वाटलीच तरच पाणी घालून आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचे. तर बारीक वाटून घेतलेलं आहे मी हे वाटण, इथे तुम्ही बघू शकता. हिरवा मसाला आपला इथे वाटून तयार झालेला आहे. तोपर्यंत आपली डाळसुद्धा इथे चांगली शिजली गेलेली आहे. तर अगदी 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये आपण डाळ इथे शिजून घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, मीठ घातल्यामुळे डाळ चांगली शिजली जाते. आता कधी कधी काय होतं की आपण उडदाची आमटी बनवतो ती घट्टसर होत नाही किंवा एक संघ होत नाही, पाणी एकीकडे राहतं आणि डाळ एकीकडे होते असं होतं. तर तसं होऊ नये म्हणून अर्धी डाळ आपण इथे थंड करून मिक्सरला याचा गरगट करून घेणार आहे आणि अर्धी डाळ आपण तशीच ठेवणार आहे. म्हणजे आमटीला घट्टसरपणा येतो, आमटी एकसंघसुद्धा राहते आणि दुसरी गोष्ट उडदाची डाळसुद्धा त्यामध्ये दिसते. 2 चमचे आपण तेल घातलेले, जिरी मोहरीचा तडका देऊन थोडासा अर्धा चमचा हिंग घालून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि त्यानंतरनं केलेलं वाटण आपण हिरवा मसाला जो वाटून घेतलेला आहे तो यामध्ये घालून चांगला तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला इथे तेलामध्ये चांगला शिजून घ्यायचा. गॅस मात्र इथे बारीक ठेवायचा म्हणजे मसाला आपला करपणार नाही. मसाला आपला चांगला शिजेपर्यंत इथे आपण डाळ थंड करायला ठेवली होती. मिक्सरला आपण यामध्ये पाणी न घालताच आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. जास्त बारीकसुद्धा वाटायची नाही आणि अख्खीसुद्धा ठेवायची नाही. तर या पद्धतीने आपण इथे अर्धी डाळ इथे वाटून घेतलेली आहे आणि अर्धी डाळ आपण तशी डब्यामध्ये ठेवलेली आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही आमटी केली तर आमटीला छान असा घट्टसरपणा येतो आणि आमटी एकसंघ होते, पाणी वेगळं होत नाही किंवा डाळसुद्धा इथे वेगळी होत नाही. भांडं धुवून घ्यायचं म्हणजे त्यामधलं जे डाळ चिटकून राहिलेली असते ती सगळी निघते. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आमटीचा गरगोट बनून तयार झालेला आहे. मसाला आपला इथे चांगला तेल सुटेपर्यंत परतलेला आहे आणि त्यानंतर ना गरगट करून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. कढीपत्तासुद्धा आपण वाटणातच वाटलेला आहे, त्यामुळे नंतर मी इथे घातलेला नाही. आता आमटी किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपण कोणता दुसरा मसाला वापरलेला नाही आहे, एकदम हिरवीगार अशी झालेली आहे. आता आमटीला इथे खळखळून अशी एक उकळी काढायची आणि उकळी आली की 5-7 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला आमटी इथे उकळत ठेवायची. आता मी थोडंसं मीठ घातलेलं आहे कारण आपण आमटी किती प्रमाणात बनवतोय किंवा आमटीची आवश्यकता वाटली तरच त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर उकळी आलेली आणि उकळी आल्याच्या नंतर ना वरचा जो फेस आहे आमटीचा तो मोडून घ्यायचा आणि मीडियम गॅस करायचा. आमटी तशीच उकळती ठेवायची मीडियम गॅसवरती. 5-7 मिनटं उकळल्याच्या नंतर ना तिला चांगला हिरवा कलर येतो, वरती छान असं तेल सुटतं आणि चांगली मसाला चांगला शिजल्यामुळे तिची चवसुद्धा चांगली वाटते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित आमटी इथे हलवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय छान कलर आलेला आहे. अगदी एक भाकरी म्हणता म्हणता 2 भाकरी आपण कधी चुरून खाऊ हे सुद्धा कळणार नाही, कारण उडदाची आमटी आणि मस्त लसणाचा ठेचा, तोंडी लावायला कैरीचं लोणचं जर असलं ना की 2 भाकरी आरामात आपण खाऊ शकतो, इतकी छान ती लागते. तर रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, आवडली असं तर लाईक करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया.